के ई एम रुग्णालयामध्ये दीपक परब यांनी अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये मेंदू मृत अवस्थेत असलेल्या पत्नीचे हृदय आणि डोळे दान करण्याचा निर्णय घेऊन दोघांना जीवदान दिल्याची घटना ताजी असताना सोमवारी परळच्या बाई जेरबाई वाडिया रुग्णालयामध्ये मेंदू मृत अवस्थेत असलेल्या बारा वर्षांच्या मुलीच्या पालकांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. या मुलीचे दोन्ही मूत्रपिंड, यकृत, हृदय दान करण्यात आले. या अवयवदानामुळे चार जणांना जीवदान मिळाले आहे. या अवयवांपैकी एक मूत्रपिंड बाई जेरबाई वाडिया रुग्णालयामधील गरजू रुग्णाला तर दुसरे के एम रुग्णालयात देण्यात आले. मुंबईच्या रुग्णालयामध्ये यकृत तर चेन्नईच्या एम जी एम रुग्णालयात हृदयदान करण्यात आले आहे. सांताक्रूझ येथील रहिवासी असलेल्या प्रिया हिला इम्युन थ्रोम्बोसायटोपेनिक परपुरा या गंभीर आजाराचे निदान झाले होते. तिने उपचारांना प्रतिसाद दिला नाही. तिची प्रकृती ढासळत गेली. तेरा जुलै रोजी तिच्या मेंदूमध्ये बिघाड होऊन तिला रक्ताच्या उलट्या झाल्यामुळे जेरबाई वाडिया रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सी टी स्कॅनमध्ये तिचा मेंदू मृत अवस्थेत असल्याचे निष्पन्न झाले. रुग्णालयातील तज्ज्ञांच्या टीमने तिच्या पालकांचे समुपदेशन केले. पालकांनी संमती दिल्यानंतर तिचे मूत्रपिंड, यकृत आणि हृदय दान करण्यात आले. अशा परिस्थितीमध्ये मुलीचे अवयवदान करण्याचा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल वाडिया रुग्णालयातील डॉक्टरांनी प्रियाच्या पालकांचे आभार मानले आहे. सामाजिक दातृत्वाप्रती असलेली ही जाणीव अशा अनेक कुटुंबांसाठी पथदर्शक ठरणार आहे, असा विश्वास रुग्णालयाच्या सीईओ डॉक्टर मिनी बोधनवाल यांनी व्यक्त केला. मेंदू मृत अवस्थेमध्ये असताना लहान मुलांचे अवयवदान केल्यास त्या अवयवांचा वापर हा प्रौढ रुग्णांमध्ये केला जातो. या अवयवांचा वापर प्रौढ रुग्णामध्ये केला तर ते तितकेच कार्यक्षम ठरतील का, असा प्रश्न असतो. याकडे तज्ज्ञांनी लक्ष वेधले. आत्तापर्यंत जेरबाई वाडिया रुग्णालयामध्ये तीन बालरुग्णांमध्ये अवयवदान करण्यात आले आहे. हे पालक तीन वर्षांपासून मुलीच्या वैद्यकीय उपचारासाठी खेपा घालत आहेत. आता लेक राहिली नाही, पण तिचे अवयवदान करून चार जणांना नवजीवन दिल्याचे समाधान त्यांनी व्यक्त केलं.